Sanej Ayurvedic food supplement and medicine. श्रीवर्धन तालुक्यातील वेळास गावामध्ये बिबट्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद. श्रीवर्धन तालुक्यात बिबट्या पाहायला मिळत असल्याच्या बातम्या सर्वत्र पसरत होत्या. त्यामुळे तालुक्यातील नागरिकांच्या भीतीच्या सावटाखाली आपले जीवन जगत आहेत. याबाबत वृत्तपत्रांमध्ये बातम्यासुद्धा प्रसिद्ध झाल्या, परंतु प्रशासनानं आजपर्यंत कोणतंही ठोस उपाययोजना तसेच जनजागृती केल्याचं दिसून येत नाही. पुन्हा 19/9/2024 रोजी सायंकाळच्या वेळी 6:30 वाजता समाजसेवक धवल तवसाळकर यांच्या वेळास येथील घराच्या परिसरामध्ये बिबट्या मुक्तपणे वावरत असताना व्हिडिओ कॅमेऱ्यामध्ये कैद झालाय. घराच्या मागील परिसरामध्ये कुत्रा भुंकत होता. कुत्रा का भुंकतोय, नक्की काय आहे हे पाहण्याकरता घरामागील सीसीटीव्ही कॅमेरा नियंत्रण चेक केले असता हा प्रकार उघडकीस आला. बिबट्याचं गावामध्ये सुरू असलेलं मुक्त संचार यामुळे लहान मुले तसेच नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून नेहमी रस्त्यावर दिसणारी जनावरं देखील बिबट्याच्या दहशतीमुळे गावामध्येच आतल्या आत रोडवरती राहतात. मुक्तपणे संचार करताना बिबट्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्याने वेळास परिसरामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. याची दखल वन विभाग प्रशासनानं लवकर घेण्याची मागणी धवल तवसाळकर यांनी केली आहे. Paras mobile accessories and electronics, mobile व टीव्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.